मी बोरगाव खुर्द सरपंच विशाल दानाजी कांदे. आज सायंकाळी 11, 11:30च्या दरम्यान कुणाला? बाळू तुळजीराम जाधवर व सतीश बलभीम जाधवर यांना बिबट्या इथं बिबट्या का वाघ अशा प्रकारचा प्राणी आढळल्यावर त्यांनी फोटो काढून पाठवला. त्यानंतर एक तास 2 तासानं आम्ही फोन लावून लावून बेजार झालो. त्यावेळेस तास 2 तासानं वन विभागाची गाडी आली. वन विभागाच्या गाडीकडे एवढं काय असं म्हणजे जाळी किंवा त्याचा पिंजरा, अद्यावश्यक साहित्य काय नव्हतं. तर अशी ग्रामस्थाच्या वतीने मागणी करतो की आम्ही करमाळा तालुक्यात जसा धवलसिंह मोहिते पाटलासारखा एक शार्प शूटर नेमला आणि बिबट्याचा बंदोबस्त केला, तसा इथे बोरगावात करावा अशी विनंती करतो. आणि लाईट जी आहे MSEBची, ही लाईट दिवसा देण्याचा प्रयत्न करावा शासनाने, अन्यथा आमच्या गावामध्ये.